मूर्तिजापूर परभणी या ठिकाणी समाजकंटक, नालायक, देशद्रोही सोपान दत्ताराव पवार या नराधमानं परभणी इथं असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची हेतुपुरस्सर तोडफोड करून विटंबना केली. याच घटनेचे पडसाद आज बारा डिसेंबर रोजी नाशिकमध्येही उमटताना दिसून आले. समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं महसूल विभागीय कार्यालयात विभागीय आयुक्त तसंच नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदन देत आरोपींवर कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आली. सदरच्या निवेदनात म्हटलंय की या कृत्यामुळे देशातील समस्त आंबेडकरी समाजाच्या आणि संविधान प्रेमींच्या भावना तीव्र दुखावल्या असून त्या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. ज्या समाजकंटकानं हे कृत्य केलंय, हे कोणाच्या सांगण्यानं केलंय, या कृत्याचा मास्टर माइंड कोण, त्यांच्यावर आरोपी नराधम समाजकंटक सोपान दत्ताराव पवार यांच्यावर देशद्रोहाचा कठोर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून सदर घटनेमध्ये जे जे आरोपी आहेत त्यांची सखोल चौकशी करीत त्यांच्यावर देखील देशद्रोहाची कारवाई त्वरित करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे नाशिक जिल्ह्यातील सर्वच पक्षातील विविध संघटनांनी तसंच पदाधिकाऱ्यांनी केली. यामध्ये Republican Party of India, Athawale पक्ष, वंचित बहुजन आघाडी, सकल हिंदू समाज, सकल मातंग समाज, भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, मिलन मित्र मंडळ आदी विविध पक्ष संघटना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सहभागी होत निषेध व्यक्त केला. यावेळी अर्जुन पगारे, आकाश भालेराव, अमोल पगारे, चंद्रकांत भालेराव, समीर शेख, भारत निकम, दामोदर पगारे, संतोष पाटील, बंटी थोरात, अमोल आल्हाट, अशोक गायकवाड, सोनू नागरे, विशाल घेगडमल, अजय जाधव, किशोर कटारे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, दीपक बनसोडे, मुकेश गांगुडे, तुषार सूर्यवंशी, अक्षय गांगुडे, विशाल पिल्ले, अतुल चंद्रमोरे, सागर ओहोळ, समाधान पगारे, अरुण भालेराव, अवी खरे, स्वप्नील गांगुडे, अमोल साळवे, चंद्रदीप वाघ, सिद्धार्थ वाघ, सुशांत भालेराव, मोहसिन कुरेशी, प्रतीक सोनटक्के, सनी पगारे, सागर पगारे आदींसह आंबेडकरी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
घटनेबद्दल प्रकर्षाने नामदेवजी ढसाळ यांनी लिहिलेल्या कवितेचा संदर्भ या ठिकाणी लागू पडतो. ती म्हणजे अशी, काल काल पुन्हा कुठल्या तरी रंडीच्या बाजारामध्ये एका रंडीचा डाव मोडला, रंडीचा भाव मोडला आणि आज आमच्या अस्मितेवर रंडीच्या भडव्यांनी हल्ला चढवला. खऱ्या अर्थानं कालची ही जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, निषेधार्थ आहे. ज्या भारतीय संविधान हे देशातील सर्वोच्च संविधान असून हे जगातील सर्व उत्तम असं संविधान आहे. कुठल्या तरी माते फिरवणी असेल, समाजकंटक असेल, नराधम असेल की त्यांनी त्या शिल्पाची मोडतोड केली. तुम्ही किती सूर्य झाकण्याचा प्रयत्न करा पण सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही, हे असं बाबासाहेबांचं संविधान आहे. निश्चित या कृत्याचा आम्ही सर्व आंबेडकरी समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
परभणी येथे मिर्जापूर या ठिकाणी माती फिरव समाज कंटक यांनी जे संविधान प्रतिकृतीची जी विटंबना केलेली आहे, अशा माती फिरवर व अशा समाजकंटकावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा ही सर्व आंबेडकर समाजातील सर्व समाजाची मागणी आहे. ठिकठिकाणी या महाराष्ट्रात निवेदन देण्यात येत आहे आणि परभणीतले जे मिर्जापूरमधले जे समाज बांधव आहे, मी त्यांना एक जाहीर विनंती करेल का आपण सर्वांनी आंदोलन हे शांततेत करावे, जेणेकरून कोणत्या प्रकारचा उद्रेक होणार नाही. पोलीस प्रशासन हे अत्यंत तातडीने त्याच्यावर कारवाई करतील असं आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे.
जहां इंसान इंसान में भेद है उस किताब का नाम वेद है. जहां इंसान इंसान में भेद है उस किताब का नाम वेद है. जहां हर इंसान समान है उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है, उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. जगात किंबहुना देशाची प्राणप्रिय असलेला आमचा ग्रंथ भारतीय संविधान, या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना खा खऱ्या अर्थानं मला वाटतं मिर्जापूर परभणी या ठिकाणी झालेली आहे. आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील असलेला बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, त्याच्या बाजूला असलेलं खऱ्या अर्थानं संविधानाची प्रतिकृती, या प्रतिकृतीचं एका माथेफिरूने नव्हे तर एका समाजकंटकाने जाणून बुजून खऱ्या अर्थानं त्याची विटंबना केलेली आहे, अवहेलना केलेली आहे. खरं तर आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं, सर्व समाज माध्यमांच्या वतीनं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, आंबेडकर गट असेल, त्यांना वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, त्याचबरोबर सर्व सर्व जेवढ्या भीम आर्मी असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं जाहीर तीव्र शब्दामध्ये या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि निश्चितच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असल्यामुळे त्यांचा कायद्याचा आम्ही तंतोतंत पालन करणारे भीमसैनिक आहोत. आणि निश्चितच आज संवैधानिक माध्यमातून आम्ही या ठिकाणी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पी I यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आहे. कठोरात कठोर कारवाई त्या माथेफिरूवर झाली पाहिजे आणि निश्चितच राष्ट्रद्रोहाचा, देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे.